Chandgad म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत दडलेलं एक हिरवेगार सौंदर्य. हा तालुका घनदाट जंगल, नद्या आणि डोंगरांनी नटलेला आहे, जिथे पाऊल ठेवताच मनाला शांत आणि निवांत अनुभूती येते.
अरे दरी डोंगर धबधबे नी अद्भुत झरे धरती.
येथील pargad, कलानिधीगड आणि वल्लभगड हे किल्ले मराठा साम्राज्याच्या शौर्याचे आणि पराक्रमाची गाथा सांगतात. शिवकालीन मंदिरे, विशेषतः पारगडावरील भवानी माता मंदिर आणि वैजनाथ मंदिर या ठिकाणाला एक आध्यात्मिक तेज बहाल करतात. Chandgad केवळ तालुका नाही, तर तो इतिहास आणि निसर्गरम्यता याचा एक सुंदर संगम आहे, जो आपल्या साधेपणाने आणि तेथील एका विशिष्ट बोलीभाषेसाठी प्रसिद्ध आहे. म्हणून Chandgad नैसर्गिक समृद्धीने मनाला भुरळ घालतो.
चंदगडला ये रे भावा, निसर्ग बघून घे चंदगडला.